तर हाय मित्रांनो, एक तुमच्या भेटीला लवकरात लवकर आम्ही नवीन सॉन्ग घेऊन येत आहे. मस्त गावठी सॉन्ग आहे, ढोलक्या ढोलतू वाजवजो नाचाया दीक्षाला वेसूदादा जोडीला घेणे जो, असं ते गाण्याचे बोल आहे, लयच भारी आहे. आणि आज आम्ही सर्व या ठिकाणी शूटिंगसाठी आहेत. नावं सांगतो, सोनाली मातेरा आणि तनुजा आणि संजुनी महाले ताई आणि ऐश्वर्या हन का काय नाव, ऐश्वर्या त्याचं नाव आहे.
ईश्वरीची छोटी बहीण.
आणि वेसू दादा गुहे, काय वेसू दादा बोलणार आहे, बोला जरा तुमच्याकडून.
हाय मित्रांनो, नमस्कार.
जा जा जा, तुम्ही जा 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 जा, बोलवलं त्यांना जा.
आता jayendra_dhanagda यांच्या शूट आहे आणि साखरा डॅममध्ये आलेले आहेत, तर खूप चांगला सॉंग आहे आणि नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि मित्रांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा.
आणि आमचे दादा याला लवकरात लवकर पुढं म्हणजे करा, ते त्याला फार आवड आहे. आणि जसं विश्वदादांना तसं माना तसं सगळ्यांना आम्हाला. आणि हे बघा, यांचं पण एक चॅनल आहे, तुमच्या चॅनलचं नाव काय?
जितेंद्र मस्कर.
आणि हे बघा, सगळ्यांना माहिती आहे डॅन्जर बेंड्याला म्हणतात आणि तो तारपा वाजवतो या ठिकाणी, तर फार मजा करत आहे. बोला जर.
जय आदिवासी, जय जोहार.
जय आदिवासी, जय जोहार. आणि आदिवासी गाणं मी तुमच्या भेटीला तिसरा भाग घेऊन येत आहे. तिसरा तुम्हाला तर माहित असेल, जगात लय भारी आदिवासी, तो गाणं तर तुम्ही बघितलंच असाल. तसा तर डोंगर खोऱ्यात रेहूर आम्ही आहो आदिवासी. आणि या गाण्याचा भाग तिसरा घेऊन तुमच्या भेटीला लवकरच मी येणार आहे. तर इकडं आता तिकडे हिरोईनची प्रॅक्टिस चालू आहे वाटत आहे. तर तुम्ही नांगा कशाक नाचता हा तर दूरशीन दाखवतो, जवळ तर जायचा नाही, कारण की गाण्यात आम्हाला गाण्यात नांग जास्त पूर्ण म्हणजे आता दूरशीन दाखवतो त्या तिकडं हा, पण तशीच नांगा. आणि जेके बरोबर हसला आहे जातो, जेके बरोबर हसला आहे, जेके बरोबर ज्या मेहनत करीतो रोज शूटिंगलाच फिरत असतो.
आज लवकर जेवलं तर आलंच सारखी येत होती. आता बघू, तरी पण शूट करतोय, पूर्ण करायला लागेल ना.
रघुनाथ सुतार दादा यांच्या लग्नात आम्हाला मस्त शूटिंग करायला भेटलेलं आहे आणि तिथे जेवण वगैरे आम्हाला जेवण करूनच आलेलं आहे लग्नात. आणि रात्री त्या ठिकाणी सगळे येणार आहेत पालघरचे हिरो लोक, त्यांनी आमंत्रण रघुनाथ दादांनी केलेलं आहे त्यांना. आता बघू कोण कोण येणार आहे ते व्हिडिओत आपल्याला पाहायला भेटणार आहे. रघुनाथ दादा नेहमीच आपल्याला सरकार्य करतो, कार्यक्रम असतात आपलं तर करतो, ते सरकार्य करतच असतो आपले कलाकार लोकांना. तथा कलाकार लोकांना पण जायचा भाग्य आहे. तथा जे के बरोबर तुम्ही येणार आहेत का नाही?
मी हिरो नाही ना, मी कसं येणार?
नाही, जे के बरोबर मुदामून सांगतो हिरो नाही असं, तोच तर गाणी सगळे एडिटिंग करतो, शूटिंग तोच हिरो बनवतो दुसऱ्यांना आणि बोलतो मी हिरो नाही काय जे के बरोबर.
तोच हिरो बनवतो ना.
आणि नीलबग इकडे डान्स करून दाखवतो, पोरींना शिकवतो, तो पण पक्का मोठा हिरो आहे. आणि तो पोरींना वा नाचा नाचा पोरे हो बेस करून नाचा, नाचा नाचा पोरे हो बेस करून नाचा. तर फार मजा आली बोलून. तुम्ही व्हिडिओ नांगत राहा पूर्ण. आणि नांगा कसं नाचता हा ते मस्त नाचून दाखवता हा.
जो सा. आणि यातली हिरोईन ती ऐश्वर्या आहे, ती माझ्यासोबत ॲक्टिंग करत आहे. आणि ती एक विशूदादासोबत आणि एक ती बनी आणि एक दादांसोबत. तर मस्त छानपैकी त्यांनी म्हणजे ॲक्टिंग केलेली आहे आमच्यासोबत. आणि आम्ही तर कसं नवीन आहो, आम्हाला जास्ती येई नाही. नवीन म्हणजे जुना आहो, पण ॲक्टिंग करा बरोबर म्हणजे नवीन आहो.
सगळ्या मिळून सगळ्यांना सपोर्ट करून.
असं आपण आदिवासी माणसाला सपोर्ट करायला तेव्हाच. तर बस, फार झाला बोलून. जेके बरोबर काहीतरी बोला ना.
काय नाही बोलायचं, तुम्ही लगातार शूट करायला तर पालघरमध्ये फक्त jayendra Dhangadaचं नाव राहील.
पालघरमध्ये सांगायला गेलं तर मी तुम्हाला मित्रांनो पोरी गाण्यामध्ये पाहिजेच असेल तर कॉन्टॅक्ट करायचं माझ्याशी. 100% मी त्या ठिकाणी पोरींना पोहोचवून देईल. मी तर नाही जमल मला यायला, पण तुमच्या परत पोहोचवेल, एवढं तर आहे. वाटलं तर जेके बोरूला विचारा, जेके बोरू सांगू शकतील.
हो, jayendra Dhangada खूप स्टॉक आहे पोरींचा.